जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेच्या सप्तम अध्यायातील ज्ञान विज्ञान योगातील एक अत्यंत गूढ आणि सुंदर भाग आज आपण पाहणार आहोत. म्हणजे श्लोक 6 ते 14 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनांना सांगतात, हे अर्जुना, या संपूर्ण सृष्टीचे मूळ कारण मीच आहे. माझ्याशिवाय या जगामध्ये काहीही अस्तित्वात नाही. माझ्या 8 प्रकारच्या प्रकृतीतून हे जग निर्माण झालेलं आहे, पण त्याही पलीकडे माझं अदृश्य दैवी रूप आहे. त्यानंतर भगवान स्पष्ट करतात की जगातली सगळी जीवसृष्टी ही माझ्या अधीन आहे, पण माझं दिव्य स्वरूप ही मायेमुळे ओळखता येत नाही. ही माया म्हणजे माझी शक्ती, जी दैवी आहे आणि फक्त भक्तीनेच तिचा अडथळा पार करता येतो. म्हणून आज आपण या श्लोकांमधून जाणून घेऊया या जगाचा खरा अधिष्ठान कोण आहे. आज आपण मायेमध्ये कसे अडकतो आणि भक्तीने मुक्तीचा मार्ग कसा खुला होतो. तर आपण पाहूयात श्लोक 6. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि रूपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा. सर्व सृष्टी प्राणीमात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्तीकर्ता आणि प्रलयकर्ताही मीच आहे हे निश्चितपणे जाण. तात्पर्य, अस्तित्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे जड आणि चेतन तत्वाची निर्मिती आहे. चैतन्य हे सृष्टीचे मूळ आहे आणि पदार्थाची निर्मिती चैतन्यामुळे होते. भौतिक विकासाच्या विशिष्ट अवस्थेत चैतन्याची निर्मिती होत नसते. या उलट हे भौतिक जग केवळ चेतन शक्तीच्या आधाराने अभिव्यक्त झालेले आहे. आपल्या भौतिक देहाचा विकास देहामधील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतो. लहान मूल बालपणापासून कौमार्य अवस्थेत आणि कौमार्य अवस्थेतून तारुण्यावस्थेत जाते, कारण त्याच्या ठिकाणी पराशक्ती अर्थात जीवात्मा उपस्थित असतो. त्याचप्रमाणे विराट विश्वाच्या संपूर्ण सृष्टीचा विकास परमात्मा श्री विष्णू यांच्या उपस्थितीमुळे होतो.
म्हणून या विराट विश्वाच्या निर्मितीकरता एकत्रित येणाऱ्या जड आणि चेतन शक्ती या मूलतः भगवंतांच्या दोन शक्ती आहेत आणि म्हणून भगवंत सर्व गोष्टींचे मूळ कारण आहे. भगवंतांचा अंश असणारे जीव गगनचुंबी सदने, मोठमोठे उद्योग आणि शहरांच्या निर्मितीस कारणीभूत असू शकतील, परंतु ते विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस कारणीभूत असू शकत नाही. विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजेच परमात्मा कारणीभूत असतो. भगवान श्रीकृष्ण हेच सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचे कारण आहेत, म्हणून ते सर्व कारणांचे कारण आहे. याला कठोपनिषदात पुष्टी दिलेली आहे. नित्यो नित्यांना चेतन श्वेत नामाम मत्त परंतर नान्य किंचिदी स्ति धनंजया मयि सर्वमिंद प्रोतम सूत्रे मणिगणा इव. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. तात्पर्य, परमसत्य आकार आहे की निराकार या विषयावर नेहमीच वाद घातला जातो. भगवद्गीतेनुसार परमसत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि याला गीतेमध्ये पदोपदी पुष्टी मिळालेली आहे. विशेषतः या श्लोकात परमसत्य पुरुष स्वरूपी असल्याचे निक्षून सांगण्यात आलेले आहे. परमसत्य म्हणजे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. हे ब्रह्मसंहितेतही निश्चितपणे सांगण्यात आलेले आहे. ईश्वरम परम कृष्णम सच्चिदानंद विग्रहा, अर्थात श्रीकृष्ण हेच परमसत्य पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. श्रीकृष्ण हेच आदिपुरुष, सर्व रसांचे राजा, श्री गोविंद आणि सच्चिदानंद रूप आहेत. या प्रमाणावरून निर्विवादपणे सिद्ध होते की परमसत्य म्हणजे सर्व कारणांचे कारण परमपुरुष आहेत. तरीही निर्विशेषवादी अनुयायी श्वेताश्वतरोपनिषदात सांगितल्याप्रमाणे प्रमाणावरून वाद घालतात. ततो यद्दुत्तरंतरम तद्रूपमनामयम य एतद्युद्युस्मृताते भवन्ते दुःखमेवापियंती. भौतिक जगतातील आदिजीव ब्रह्मदेवांना देवदेवता, प्राणी, मनुष्य आणि पशु यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. परंतु ब्रह्मदेवाच्याही अतीत परतत्व आहे आणि या परतत्वाला प्राकृत स्वरूप नाही.
आणि ते सर्व भौतिक विचारांपासून मुक्त आहे. जे कोणी परतत्वाला जाणू शकतात ते दिव्य होतात, परंतु त्यांना जाणत नाहीत ते भौतिक जगातील दुःखे भोगतात. निर्विशेषवादी अरूपम या शब्दास अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. परंतु अरूपम म्हणजे निराकार नव्हे, तर वर उल्लेख केलेल्या ब्रह्मसंहितेतील श्लोकानुसार अरूपम हा शब्द सच्चिदानंद रूप दर्शवतो. श्वेताश्वतरोपनिषदातील इतर श्लोकांमध्ये याच विधानाला पुढीलप्रमाणे पुष्टी देण्यात आलेली आहे. वेदाहमेतं पुरुषं महात्ममादित्यवर्णं तमसा परस्तात् तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्य पंथा विद्यते यनान यस्मात् परं नापरमस्ति किंचिदं यस्मान्नान्यो नो ज्यायोस्ति किंचित्. वृक्ष इव स्तब्धो दिवि तिष्ठतेस्तेनेदं पूर्णं पुरुषेण सर्वम. भौतिक कल्पनारूपी अंधाराच्या अतीत असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांना मी जाणतो. त्यांना जाणणारा मनुष्यच जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. त्या परमपुरुष भगवंतांच्या ज्ञानावाचून मुक्तीचा इतर कोणताही मार्ग नाही. भगवंत परमपुरुष असल्यामुळे त्यांच्याहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही तत्व नाही. ते सूक्ष्मतम अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महत्तम तत्वापेक्षाही महान आहेत. ते एका वृक्षाप्रमाणे स्तब्ध आहेत. ते परम मुळ्याला प्रकाशित करतात आणि वृक्ष आपली मुळे पसरवतो त्याप्रमाणे ते आपल्या विविध शक्तींचा विस्तार करतात. या श्लोकावरून निष्कर्ष निघतो की परम सत्य म्हणजे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपल्या विविध परा तथा अपरा शक्तींद्वारे ते सर्व व्यापक आहेत. रसो महेम्युपु कौन्तेय प्रभास्मी शशी सूर्ययो प्रणवा सर्व वेदेषु शब्दा खे पौरुषु नृषु. हे कौंतेया, मी पाण्यामधील रस आहे. मी चंद्र आणि सूर्याचा प्रकाश आहे. मी वैदिक मंत्रातील ओंकार आहे. मी आकाशातील शब्द आणि मी मनुष्यातील सामर्थ्य आहे. तात्पर्य, आपल्या विविध परा आणि अपरा शक्तींद्वारे भगवंत कसे सर्वव्यापी आहेत याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आलेले आहे. भगवंतांना प्रथम त्यांच्या विविध शक्तींद्वारे जाणता येते आणि या रीतीने त्यांची निर्विशेष अनुभूती होते.
ज्याप्रमाणे सूर्यलोकातील अधिष्ठात्री देवता एक पुरुष आहे आणि त्याच्या सर्वव्यापी शक्तींद्वारे अर्थात सूर्यप्रकाशाद्वारे त्याच्या सर्वव्यापी रूपाची अनुभूती होते, त्याप्रमाणे भगवंत आपल्या शाश्वत धामामध्ये निवास करत असले तरी त्यांच्या सर्वव्यापी विविध शक्तींद्वारे त्यांची अनुभूती होते. रुची किंवा रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. समुद्राचे पाणी पिणे कोणालाही आवडत नाही, कारण पाण्याची शुद्ध चव मिठाच्या मिश्रणामुळे खारट झालेली असते. पाण्याविषयीचे आकर्षण हे पाण्याच्या चवीच्या शुद्धतेवर अवलंबून असते आणि ही विशुद्ध चव म्हणजे रस म्हणजेच भगवंतांची एक शक्ती आहे. निर्विशेषवादी साधक पाण्याच्या चवीद्वारे भगवंतांची पाण्यातील उपस्थिती जाणतो आणि साकारवादी सुद्धा भगवंताची कृपा करून मनुष्याची तहान भागवण्याकरता शुद्ध गोड पाणी पुरवल्याविषयी त्यांचे गुणगान करतो. भगवंतांच्या अनुभूतींना हाच मार्ग आहे. वास्तविकपणे पाहता साकारवाद आणि निराकारवाद यामध्ये मुळीच मतभेद नाहीत. भगवंतांचे स्वरूप जाणणाऱ्या उपासकास माहीत असते की साकारत्व आणि निराकारत्व हे दोन्ही एकाच वेळी सर्व पदार्थात विद्यमान असते आणि त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी आपला अचिंत्य भेदाभेद तत्व नामक दिव्य सिद्धांत प्रस्थापित केलेला आहे. चंद्र आणि सूर्याचा प्रकाशही मूलतः ब्रह्मज्योतीपासून उत्सर्जित होतो आणि ब्रह्मज्योती म्हणजे भगवंताचे निर्विशेष तेज आहे. प्रत्येक वैदिक मंत्राच्या आरंभी असलेला प्रणव अथवा ओंकार हा दिव्य शब्द भगवंतांना संबोधित करतो. भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या असंख्य नावांनी संबोधण्याचे निर्विशेषवाद्यांना भय वाटत असल्यामुळे ते दिव्य ओंकाराच्या उच्चारणास प्राधान्य देतात. मात्र ओंकार म्हणजे श्रीकृष्णांचे शाब्दिक प्रतिनिधित्व आहे हे त्यांना समजत नाही. कृष्ण भावना ही सर्वव्यापी आहे आणि जो कृष्ण भावना जाणतो तो धन्य होय. जे श्रीकृष्णांना जाणत नाही ते मायेच्या बंधनात आहेत आणि म्हणून श्रीकृष्णांचे ज्ञान होणे म्हणजे मुक्ती आणि श्रीकृष्णांविषयी अज्ञान म्हणजे बंधन होय. पुण्यो गंध पृथ्वीत्वाच तेजस्वामी विभावसो जीवनम सर्वभूतेषु तपस्यामी तपस्विषु. मी पृथ्वीचा मूळ सुगंध आहे, मी अग्नीमधील उष्णता आहे, मी सर्व जीवांमधील जीवनशक्ती आहे आणि मीच सर्व तपस्व्यांचे तप आहे.
तात्पर्य, जे विकाररहित असते त्याला पुण्य अर्थात मूळ असे म्हणतात. भौतिक जगतातील प्रत्येक वस्तूला विशिष्ट रस किंवा गंध असतो. उदाहरणार्थ वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी किंवा फुलामध्ये रस आणि गंध असतो. निर्दोष आणि सर्वत्र व्याप्त झालेला मूळ गंध म्हणजे श्रीकृष्णच आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीला विशिष्ट अशी मूळ चव असते आणि रसायनांच्या मिश्रणाद्वारे या चवीमध्ये विकार घडवून आणता येतो. म्हणून प्रत्येक वस्तूला मूळ रूपात थोड्याफार प्रमाणामध्ये वास, गंध अथवा चव असते. विभावसू म्हणजे अग्नी होय. अग्निविना आपण स्वयंपाक करू शकत नाही, कारखाने चालू शकत नाही इत्यादी. आणि हा अग्नी म्हणजे श्रीकृष्ण आहेत. अग्नीमधील उष्णता म्हणजे श्रीकृष्ण आहे. आयुर्वेदानुसार मंदाग्नीमुळे अपचन होते, म्हणून पचन क्रियेकरता देखील अग्नी आवश्यक आहे. यास्तव कृष्ण भावनेमध्ये आपल्याला पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रत्येक चेतन तत्व, सर्व रसायने आणि सर्व भौतिक तत्वांचे उगम हे श्रीकृष्ण असल्याची जाणीव होते. मनुष्याचे आयुष्यही श्रीकृष्णांवर आधारित असते. त्यामुळे श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपले आयुष्य वाढवू शकतो अथवा घटवू शकतो. म्हणून कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्रिय आहे. बीजं मा सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धि बुद्धिमतामस्मि तेजस्ते स्वितामहम. हे पार्था, अस्तित्वामध्ये सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. तात्पर्य, श्रीकृष्ण प्रत्येक वस्तूंचे बीज आहेत. चर आणि अचर असे विविध प्रकारचे जीव आहेत. पशु, पक्षी, मनुष्य आणि इतर अनेक जीव हे चर प्राणी आहेत, तर वृक्ष आणि वेली हे अचर आहेत. ते हलू शकत नाही, केवळ उभे राहू शकतात. एकूण 84 लक्ष योनी आहेत. त्यापैकी काही चर तर काही अचर आहेत, परंतु सर्वांच्या जीवनाचे बीज हे श्रीकृष्णच आहेत. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे ब्रह्म किंवा परमसत्यापासून सर्व गोष्टींचा उगम होतो. श्रीकृष्ण परब्रह्म आहेत. ब्रह्म हे निर्विशेष निराकार आहे आणि परब्रह्म साकार आहे. श्रीमद भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे ब्रह्म परब्रह्मामध्ये स्थित आहे. म्हणून वस्तुतः श्रीकृष्णच प्रत्येक गोष्टींचे उगम आहेत. श्रीकृष्ण हे मूळ आहेत. ज्याप्रमाणे वृक्षांचे पालनपोषण त्यांच्या मुळापासून होते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण प्रत्येक गोष्टीचे मूळ असल्या कारणाने ते या भौतिक सृष्टीतील प्रत्येक वस्तूंचे पालनपोषण करतात. बलम बलवंताचाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्धो भूतेषु कामेसी भरतवर्षम. मी बलवानांचे काम तसेच आसक्तिरहित बल आहे. हे भरत श्रेष्ठ अर्जुन, धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. तात्पर्य काय, तर बलवान मनुष्याने आपल्या बळाचा उपयोग वैयक्तिक आक्रमणासाठी न करता दुर्बलांच्या संरक्षणार्थ केला पाहिजे. त्याचप्रमाणे धर्मतत्वानुसार असणारे काम जीवन इंद्रिय तृप्तीसाठी नसून केवळ प्रजोत्पादन करण्यासाठी आहे. त्यानंतर आपल्या संततीला कृष्ण भावना भावित करणे हे मातापित्यांचे दायित्व आहे. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त एवेति तन्विद्धि न त्वहं तेषु ते मयि. सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. तात्पर्य, भौतिक जगातील सर्व प्राकृतिक क्रिया त्रिगुणांच्या प्रभावाखाली होत असतात. या प्राकृतिक गुणांची निर्मिती जरी भगवान श्रीकृष्णापासून झाली असली तरी श्रीकृष्ण गुणांच्या अधीन नसतात. उदाहरणार्थ, राष्ट्राच्या नियमानुसार मनुष्याला शिक्षा होऊ शकते, परंतु दंडसंहिता बनवणारा राजा नियमांच्या अधीन नसतो. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृतीचे सत्व, रज आणि तम हे तिन्ही गुण भगवान श्रीकृष्णापासून निर्माण होतात, परंतु भगवान श्रीकृष्ण या गुणांच्या अधीन नसतात, म्हणून ते निर्गुण आहे. अर्थात हे प्राकृतिक गुण जरी भगवंतापासून प्रकट झाले असले तरी त्याचा भगवंतावर कधीही परिणाम होत नाही. भगवंताचा हा एक विशिष्ट गुण आहे. त्रिभिर्गुणमये भारवैरभि सर्वमिदं जगन् मोहित नाभिजानाति मामेभ्य परम व्यय. त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असे माझे स्वरूप जाणत नाही.
तात्पर्य, संपूर्ण जगत प्रकृतीच्या तीन गुणांमुळे मोहित झाले आहे. भगवान श्रीकृष्ण भौतिक प्रकृतीच्या अतीत आहे हे त्रिगुणांनी गोंधळलेले लोक जाणू शकत नाही. भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे प्रत्येक जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर असते आणि त्यानुसार विशिष्ट प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक क्रिया असतात. त्रिगुणांच्या प्रभावाखाली कार्य करणाऱ्या मनुष्यांचे चार वर्ग असतात. जे सत्वगुणामध्ये असतात त्यांना ब्राह्मण म्हटले जाते. रजोगुणी मनुष्यांना क्षत्रिय म्हटले जाते. राजस आणि तामस या दोन्ही गुणांनी युक्त असणाऱ्यांना वैश्य असे म्हटले जाते. तसेच पूर्णपणे तमोगुणामध्ये असणाऱ्यांना शूद्र म्हटले जाते. यापेक्षा निम्न पातळीवरील मनुष्य म्हणजेच पशु होय. तथापि या उपाधी शाश्वत नसतात. एखादा मनुष्य ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अथवा इतर काहीही असला तरी त्याचे जीवन अनित्यच असते. परंतु जरी हे जीवन अनित्य असले आणि माणूस पुढील जन्मी आपण कोण होणार आहोत याची आपल्याला माहिती नसली तरी मायाशक्तीच्या प्रभावामुळे आपण स्वतःला भौतिक शरीरच समजतो आणि म्हणून आपण अमेरिकी, भारतीय, इंग्रज किंवा ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम इत्यादी आहोत असे आपल्याला वाटते. जर आपण त्रिगुणांच्या जंजाळामध्ये गुरफटलो गेलो तर या गुणांचा सूत्रधार असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंताचे आपल्याला विस्मरण होते. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी पुरुषोत्तम भगवान या भौतिक सृष्टीचा आधार आहे. हे त्रिगुणांनी मोहित झालेले जीव जाणत नाही. दैवी त्वेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेता तरन्ति ते. तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. तात्पर्य, भगवंतांच्या असंख्य शक्ती आहेत आणि या सर्व शक्ती दिव्य आहेत. जीव भगवंताच्या शक्तीचे अंश असल्यामुळे जरी दिव्य असले तरी भौतिक शक्तीशी झालेल्या संयोगाने त्यांची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. याप्रमाणे मायाशक्तीमुळे प्रभावित झाल्यामुळे तिच्या प्रभावातून पार पडणे जीवाला सहसा शक्य होत नाही. पूर्वी सांगितल्याप्रमाणे परा आणि अपरा या प्रकृतीचा उगम भगवंतापासून झाल्यामुळे या दोन्ही प्रकृती नित्य आहेत.
जीव म्हणजे भगवंतांची शाश्वत परा प्रकृती आहे, परंतु भौतिक प्रकृतीच्या संयोगामुळे विकार उत्पन्न झाल्याचे त्यांचा भ्रमही शाश्वत असतो. म्हणून बद्ध जीवाला नित्य बद्ध असे म्हटले जाते. भौतिक प्रकृतीच्या इतिहासात जीव कोणत्या विशिष्ट काळी बद्ध झाला हे कोणीही जाणू शकत नाही. म्हणून अपरा प्रकृती कनिष्ठ असली तरी तिच्या बंधनातून जीवाची सुटका होणे अत्यंत कठीण आहे. कारण भौतिक शक्तीचे नियंत्रण भगवंताच्या इच्छेनुसार होते आणि जीव भगवंताच्या इच्छाशक्तीवर वर्चस्व प्राप्त करू शकत नाही. गुण शब्दाचा आणखीन एक अर्थ दोर असा होतो. यावरून जाणले पाहिजे की बद्ध जीव मायारूपी दोरखंडांनी जखडून बांधलेला आहे. हात आणि पाय बांधण्यात आलेला मनुष्य स्वतःहून स्वतःला मोकळा करू शकत नाही. त्याने सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचे साहाय्य घेणे अपरिहार्य असते. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नसल्यामुळे सुटका करणारा मनुष्य मुक्त असणे आवश्यक आहे. म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे प्रामाणिक प्रतिनिधी असणारे आध्यात्मिक गुरुच बद्ध जीवाची मुक्तता करू शकतात. अशा श्रेष्ठ सहाय्यकाच्या अभावी कोणीही मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. भगवत भक्ती किंवा कृष्ण भावनेमुळे मनुष्य अशी मुक्ती प्राप्त करू शकतो. श्रीकृष्ण मायाशक्तीचे अधिपती आहेत आणि म्हणून ते बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा आपल्या दुस्तर शक्तीला देऊ शकतात. माम एव हे शब्दही अर्थपूर्ण आहेत. माम म्हणजे ब्रह्म, शिव किंवा इतर कोणीही नसून केवळ श्रीकृष्णच आहेत. ब्रह्मदेव आणि शिव अत्यंत महान असले आणि प्रायः श्री विष्णूंच्या समकक्ष असले तरी असे रजोगुणी आणि तमोगुणी अवतार बद्ध जीवाला मायेच्या बंधनातून मुक्त करू शकत नाही. दुसऱ्या शब्दात ब्रह्मदेव किंवा शिव हे सुद्धा मायेच्या अधीन आहेत. केवळ श्री विष्णू हेच मायेचे अधिपती आहेत आणि म्हणून केवळ तेच बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. मित्रांनो, या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला एक अतिशय सुंदर संदेश देतात. आपण ज्या सृष्टीत जगतो त्या प्रत्येक गोष्टीत परमेश्वराचा अंश आहे. त्याची शक्ती सर्वत्र आहे, पण ती मायेच्या पडद्यामागे दडलेली आहे. ही माया फक्त भक्तीने, श्रद्धेने आणि आत्मसमर्पणानेच दूर होते.
जो मनुष्य नम्रतेने भगवंत सर्वत्र आहे असे म्हणतो त्याला ज्ञान आणि विज्ञान हे दोन्ही प्राप्त होते. म्हणूनच चला आजपासून आपणही भगवानांवर संपूर्ण विश्वास ठेवू, त्यांचं नामस्मरण करू आणि जीवनातील प्रत्येक कृती भक्तिभावानेच करूया. जय श्रीकृष्ण. सद्गुरु भक्ती मराठी सोबत राहा आणि भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोकातून जीवनाचे ज्ञान मिळवा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सद्गुरु भक्ती मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा.